आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट परमेश्वर गोणारे यांचे गंगाखेड येथे जंगी स्वागत. बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय परमेश्वर गोणारे हे आगामी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने दिनांक चौदा मार्च रोजी नांदेडहून मुंबईला जात असताना परळी नाका गंगाखेड येथे फटाक्याच्या आतिषबाजीत बहुजन समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष माननीय प्रसन्नजित म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत सायंकाळी जंगी स्वागत करण्यात आले. या प्रसंगी गंगाखेड विधानसभा अध्यक्ष माननीय संतोष हनवते यांनी प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट परमेश्वर गोणारे यांचे मोठ्या पुष्पहारने स्वागत करत परळी नाका परिसरात दणदणून सोडला. बहुजन समाज पार्टी उद्घोषणा देत बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय गोणारे यांना मुंबईकडे जाण्यासाठी समारोप देण्यात आला. बहुजन समाज पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय वसंतराव रायभोळे, ज्येष्ठ युवा नेते माननीय शिवराज पैठणे, दामोदर जोंधळे, सुरेशचंद्र शिंदे, रवींद्र गायकवाड, प्रभाकर गायकवाड, सुरेश उबाळे, प्रमोद सरवदे, सचिन गायकवाड, वसंत कांबळे, अलंकार डाके, गोविंद मुंढे, पंकज मोरे आदी कार्यकर्ते सोबतच पत्रकारांची देखील उपस्थिती होती. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल सापने.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.